दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
परिस्थितीची जाण असलेला माणूस नेहमीच पुढे जात असतो असे बोलले जाते. असंच काहीसं घडलंय यवतमाळमध्ये. यवतमाळ येथील रेल्वे लाईन जवळच्या अंबानगर झोपडपट्टीत राहणाऱ्या आणि जुना बसस्टँड चौकातील रस्त्यावर लोखंडी तवा पाटेवरवंटे विकून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या कुटुंबातील मुलीने आपल्या कुटुंबाचं नाव उंचावलंय. उत्तर प्रदेश येथील झाशीच्या मैदानावर राष्ट्रीय दर्जाची खेलो इंडिया सिनियर खो खो स्पर्धेमध्ये दमदार कामगिरी करत स्पर्धेत रौप्य पदक पटकावून या यवतमाळच्या गुंजन हिने पदकावर आपले नाव कोरलंय. केंद्र शासन व उत्तर प्रदेश राज्याच्या वतीने बुंदेलखंड विश्वविद्यालय झाशी येथे सतरा ते एकोणीस मार्च दरम्यान खेलो इंडिया वरिष्ठ गट महिलांच्या खो खो लीग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत गुंजन हिने उत्तम कामगिरी करून आपले व कुटुंबाचे नाव उंचावले. याबाबत फोनद्वारे संवाद साधूया गुंजन सोबत.
अ, गुंजन, सर्वात आधी तर दक्ष न्यूज तर्फे तुझं अभिनंदन. तू रौप्य पदक पटकवलंय. अ, खेलो इंडियातील खो खो स्पर्धेमध्ये तू रौप्य पदक पटकवलंय, काय सांगशील?
अ, मॅम, मी आधी आम्ही आमच्या अमरावतीला मॅचेस झाल्या होत्या चॅम्पियनशिप, त्यामधून आम्हाला मी नवजयहिंद क्रीडा मंडळाकडनं खेळायला गेली होती.
हां हां.
आणि आमचे कोच पंकज रोहनकर यांनी मला ग्राउंडमध्ये उतरवलं.
हं, हं.
तिथून मग माझा परफॉर्मन्स बघून त्यांनी मला विदर्भाच्या टीममध्ये घेतलं आहे.
हो हो.
आणि विदर्भाच्या टीममधून घेतल्यावर मग आमची खेलो इंडियासाठी निवड झाली आहे. तिथे मग आम्ही विदर्भाकडनं खेळायला गेलो आणि तिथे त्यांनी भरपूर छान प्रकारे मॅचेस ठेवल्या होत्या.
हं, हं. हं, हं.
व्यवस्था वगैरे खूप चांगली ठेवली होती. ग्राउंडची व्यवस्था खूप छान होती आणि मला खूप चांगलं वाटलं ते खेळून.
हो.
आणि तिथे आमचा पहिला मॅच कोल्हापूर सोबत झाला, तो मॅच आम्ही मारला.
हं, हं.
अजून मग दुसरा मॅच पण आम्ही मारला महाराष्ट्रासोबत. मग फायनल मॅच आमचा महाराष्ट्रासोबत होता.
हं, हं.
तर त्यामध्ये आम्ही दोन तीन पॉईंटनी कमी पडलो थोडंसं, बट तरी पण मॅम मला खूप छान वाटलं.
हां.
तिथे आम्ही सेकंड प्लेस मारली जाऊन वगैरे, तर खूप मला छान वाटलं.
हां. ओके. अ, खो खो स्पर्धेमध्ये तुला रुची कशी निर्माण झाली?
अ, मी आधी नगर परिषद शाळा क्रमांक बाराला शिकत होती.
हां.
तिथे आमची खो खोची मुलांची टीम होती, आमची मुलींची नव्हती.
हं, हं.
तर आमचे मुलं खो खो खेळत होते.
हं.
आम्ही शाळेतून मुली बघत होतो की बा खो खो खेळत आहे.
हं, हं.
तर आम्हाला पण आम्ही आमच्या सरांना बोललो की सर आम्हाला हा हा गेम खेळायचा आहे.
हं. हो.
तर सर बोलले की ठीक आहे, बघू आपण काहीतरी करू बोलले.
हां.
आणि तिथून मग अभ्यंकर शाळेला चांगलं खो खोची एक क्लब क्लब आहे.
हो.
तर आम्हाला सरांनी मुलांना तिथे नेलं आधी, मग दहा दिवसांनी आम्हाला पण तिथे नेलं.
हं, हं.
आणि अविनाश जोशी सरांनी आम्हाला परमिशन दिली की तुम्ही ग्राउंडमध्ये या, प्रॅक्टिस करा.
हो.
आणि सगळ्यात मोठं सहकार्य म्हणजे अविनाश जोशी सरांनाच जाते की त्यांनी आम्हाला तिथे परमिशन दिली जायची.
हं, हं, हं.
आणि ते बाकीचे आमचे कोच लोक जे ज्यांनी आम्हाला हे शिकवलं, ग्राउंड बद्दल आवड निर्माण करून दिली त्यांनी.
हो. हो, हो.
आई वडील काय काम करतात तुझे?
अ, माझी मम्मी ते पाट पोलपाट विकतात इकडे यवतमाळला बस स्टँड समोर.
हां हां.
आणि माझे पप्पा हॉटेलात काम करतात.
अच्छा.
हो.
अ, पाटा वरवंटा विकून किंवा हॉटेलमध्ये काम करून सुद्धा तुझ्या आई वडिलांनी तुला कधी खेळापासून रोखलं नाही, त्याबद्दल काय सांगशील?
हो, त्याबद्दल मी माझ्या आईचे खूप आभार मानते. आता काही काही लोक असतात मॅम की बा जे म्हणतात, सांगतात घरी की हिला खेळू नको, तरी पण माझी मम्मी बोलली की नाही, माझी मुलगी आहे, खेळू देणार मी तिला.
हो. अगदीच.
मम्मीचा खूप मोठा सपोर्ट होता मला.
अच्छा. अ, खेळामध्ये अजून कोणाचं मार्गदर्शन लाभलं तुला?
मला खेळातून सगळ्यात जास्त तर आमचे कोच पंकज दा रोहनकर आणि त्यांच्यापेक्षा जास्त जो अविनाश जोशी सरांचं.
हं. हो. अ, तुझा संघर्ष कसा आहे आतापर्यंतचा?
आतापर्यंतच मॅम म्हणजे आतापर्यंत मला कुठेतरी थोडंसं म्हणजे मम्मी आता माझी एकटीच आहे मला म्हणजे सपोर्ट करणारी आणि माझे पप्पा आहे, म्हणजे आमचं एवढं मोठं व्यवसाय पण नाही आहे.
हं, हं. हां, हां.
त्यामुळे पैशाची मला खूप जास्त गरज लागली. मी स्वतः जॉब केले इकडे तिकडे, म्हणजे आधी मी फुलाच्या दुकानात जॉब केला, मग मी कपड्याच्या दुकानात केला आणि मग मी पंपावर जॉब करून मॅम मी इथपर्यंत स्वतःला शिकवलं, स्वतःला घडवत.
हं. हां, हां. कौतुक आहे तुझं.
हा घडवलं.
हो, हो. अ, या यशाचं श्रेय तू अ, कोणाला देणार आणि यापुढचं तुझं स्वप्न काय आहे?
अ, मला यानंतर मॅम मला परीक्षा द्यायची आहे मोठी.
हं, हं.
आणि या यशाचं सर्वांत मी माझ्या मम्मीला देणार, सगळ्यात पहिलं तर माझ्या मम्मीला देणार.
हो, हो.
आणि त्यानंतर मग आमचे अविनाश जोशी सर आणि आमचे कोच पंकज रोहनकर.
ओके. अ, गुंजन, धन्यवाद दक्ष न्यूजला अ, तू माहिती दिली आणि तुझ्या पुढील वाटचालीस तुला खूप शुभेच्छा.
Thank you ma'am.
Thank you.
Gunjan ही भटक्या विमुक्त वर्गातील कातारी शिकलकर समाजातील असून हातावरचे काम करून शिक्षण घेणारी, घरातील आर्थिक परिस्थिती बेताची असून सुद्धा सर्व परिस्थितीवर मात करून गुंजन इथपर्यंत पोहोचली आहे. एवढ्या विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा तिने कधी खेळ सोडला नाही, त्यामुळे तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. मनात जिद्द असेल तर परिस्थिती सुद्धा ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला अडवू शकत नाही, हे गुंजनने आज सिद्ध केलंय. तिने तिच्या यशाचं पूर्ण श्रेय आपल्या आई-वडिलांना दिलंय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.